पादुका आहे Khandoba च्या. हे नगारा घर आहे. त्या नगाऱ्यामध्ये पूर्वी नगारा वाजत होता. हे भैरोबाचं मंदिर, भैरोबाचं मंदिर हे
भैरोबा. याच्यावर पण पूर्ण कोरीव काम ते जुनं आहे ना.
कोरी काम सारं आहे याचे.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं आदित्य आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये असलेल्या Chinchkhed या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला Khandoba रायाचे एक अतिशय प्राचीन मंदिर पाहायला मिळते, जे मंदिर अतिशय सुंदर असून या मंदिराचा इतिहासही फार महत्त्वाचा आहे. तर मग आज आपण या मंदिराला भेट देऊयात, या मंदिराची संपूर्ण माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसं की आता आपण अंबडवर निघालो आहोत Chinchkhed या ठिकाणी जाण्यासाठी. Chinchkhed हे अंबडपासून साधारणतः 15 ते 16 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आपल्या पुढील वाटेमध्ये. तर मित्रांनो, अंबडवरून पाचोडच्या दिशेने जात असताना साधारणतः 12 ते 13 किलोमीटरांच्या अंतरावरती आपल्याला एक डाव्या बाजूला जाणारा रस्ता दिसतो. तो रस्ता आपल्याला Chinchkhed या गावामध्ये घेऊन जातो. तर मित्रांनो, जसं की आता आपण Chinchkhed या गावामध्ये पोहोचलेलो आहोत, तर आता आपल्याला येथील Khandoba रायाच्या मंदिराची सविस्तर माहिती याच गावचे रहिवासी असलेले श्री ज्ञानेश्वरजी खंडागळे हे देतील.
नमस्कार, हे Chinchkhed गावातील Khandoba च्या मंदिराचे माहिती देण्यासाठी इथं आलेले आहे. तरी आपण बघून घेण्या, आतमध्ये गेल्यानंतर आपण सारी माहिती घेऊ. चला. हे दीपमाळ आपल्या याच्या हे नगारा घर आहे. त्या नगाऱ्यामध्ये पूर्वी नगारा वाजत होता, आता सध्या नाही वाजत, सध्या काहीच नाही राहिलेलं आहे. हा नगारा घर आहे मोठा लट, दगडीच काम काम सारं.
म्हणजे पूर्ण कोरीव काम वगैरे नाही याच्यावर?
हा, कोरी काम हे सारं दाखवून पुरं जुनच,
इथं जुनं आहे का सगळं? म्हणजे अहिल्या देवींच्या काळातलं समजा मंदिर.
अहिल्या देवीच्या काळातलं बांधलेलं काम.
हा हा, हेमाडपंती बांधकाम.
हा, ही दीपमाळ आहे.
हा हा,
हिच्यावर दसऱ्या टायमाला दीप उत्सव सारा याच्यावर तयार साजरा करतात. सारे दिवे लावून टाकतात सारे.
दसऱ्याच्या वेळेला. हा हा, म्हणजे ही पण जुनीच आहे का तेव्हा त्या काळची, जेव्हा मंदिर झालेलं आपलं तेव्हा?
जुनी जुनी, हा त्याच काळात.
हे इथं काय
हे पादुका आहे Khandoba च्या, Khandoba च्या पादुका आहे.
Khandobache पादुका आहेत का? अच्छा अच्छा,
हे त्यांचे भक्त होते.
अच्छा, हे का?
हा, दशरथ बाबा.
इकडून का?
दशरथ बाबा हरी.
दशरथ बाबा म्हणून भक्त होते त्यांचे. हे त्यांची समाधी आहे का?
हा, दशरथ बाबा शिंगाडे, दशरथ बाबा शिंगाडे त्यांची समाधी इथं दिली त्यांना जागा.
अच्छा अच्छा, हा हा.
मूळ जागा इथं देऊन टाकली त्यांना.
हा हा.
अशी याचे खूप मोठे भक्त होते गावात.
तसे आहे का हे? अच्छा, Khandoba चे.
हा.
म्हणजे पहिले मंदिर सगळं ते पाहतो समजा.
हा, आता हे नंतर हे दानवे साहेबांनी दिले.
हा हा, हे नंतर समजा याच्यातून झालेलं सभा मंडप वगैरे नंतर झालं.
हा, सभा मंडप दानवे. हा, तर हे एकूण असे प्रदक्षिणा होते पालखी सगळं जाते इथं.
हा हा हा
पालखी त्या 5-6 वेळेस इथं पालखी निघायची, 7 वेळेस.
हा हा. अच्छा, वर्षातून 7 वेळेस का पालखी निघते?
हा, 5-7 वेळेस इथं पालखी निघायची.
तर ही अशी इकडून प्रदक्षिणा जाते का पालखी?
हा, 5-6 वेळेस म्हणजे श्रावण महिन्यात दर शनी रविवारी, उसाच्या महिन्यात दर रविवारी.
बरं. हा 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 हा. या मूर्त्या आहेत का जुन्या?
ही मूर्ती लक्ष्मी मातेची.
ही लक्ष्मी माती मूर्ती.
हा, दसऱ्यात ते मला इथं आरती होती.
अच्छा, दसऱ्याच्या वेळेला आरती 9 दिवस इथं आरती होती का?
9 दिवस, 9 दिवस आरती होती इथं. हा हा, नाही ना, साऱ्याच मंदिरात प्रत्येक देवाची.
या लक्ष्मी मातेची होती का? हा, मंदिर समजा, पण इथं पण होती समजा.
हा, इथं सुरुवात मूर्त्या जुन्या जुन्या त्याच काळातल्या मूर्ती.
हा हा, हे जुन्याच मूर्ती आहे समजा त्या काळच्याच. हा हा, हे पण सगळं जुनाच आहे ना हे म्हणजे?
हे जुनं मंदिर आहे सर.
हा, म्हणजे याला काही बनवलेलं नाही, हे जे पहिलं होतं तसंच.
हे पहिलं आहे तेच, फक्त याला ते सरसक सिमेंट लावलं.
हा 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 हा.
हे भैरोबाचं मंदिर, भैरोबाचं मंदिर हे.
भैरोबा. अच्छा, हा, इथं महादेवाची पण आहे का?
हा, महादेव म्हणजे भैरव आणि महादेव, महादेवच भक्त आहेत.
अच्छा अच्छा, त्यांचे हे का मंदिर
हा, इथं बी आरती होती, भैरवाची आरती होती.
भैरोबाची आरती.
त्याचे पुस्तक तयार केलेले आहे इथं.
हा का? पुस्तक लिहिलेलं आहे का त्याच्यावर?
हा, हे अवधूत राम, हे राम इथं अवधूत रामाची आरती होती.
हा हा, अच्छा अच्छा, अवधूत रामांची आरती होती का इथं?
हा,
अच्छा, या ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या आरत्या होत्या समजा.
हा, प्रत्येक आरती.
इथं इथं आपलं मारुतीचं वाटतं.
हा, इथं मारुती आणि काशी विश्वनाथ त्र्यंबकेश्वराचे यांची आरती इथं होते.
हा हा, हो हो, काशी विश्वनाथ. हा हा, अच्छा अच्छा, तिथलच्या आरती समजा इथं होती त्र्यंबकेश्वराच्या मारुतीची.
हा, त्र्यंबकेश्वराची.
हे कशाचं मंदिर हे?
हे व्यंकटरमण
अच्छा,
म्हणजे एकमुखी दत्त आणि व्यंकटरमण दोनचे स्थान आहे.
हा हा, एकमुखी दत्त आणि
व्यंकटरमण, हा, व्यंकटरमणांचे.
अच्छा व्यंकटरमण. हा हा, एकमुखी दत्ताची मूर्ती आहे का?
हा, व्यंकटरमण म्हणते त्याला.
हा हा, त्यांना व्यंकटरमण म्हणजे.
हा, हे मंदिर आता बांधता बांधता राहिलं त्या टायमाला. हे सारं आता हे इतकं राहिलं हे जुनं जुनं जुनं.
हा हा हा, हे पण सगळं जुनंच आहे समजा, हे मूर्त्या वगैरे हे ते.
जुन्या मूर्ती.
हा हा, इथं काय
राम राम. हे गणपतीचं मंदिर, पंचमुखी गणपती.
पंचमुखी गणपती मंदिर आहे का?
हा, आतमधून सर घ्या ना, कॅश तुम्हाला घ्यायची.
हा हा.
आतून घ्या सर, चौक सारखेच.
हे पण जुनंच आहे का सगळं हे पण?
हा, सारखं जुनेच पहिलेच.
हा हा.
हे मंदिर आता बांधलं जाऊ नव, फक्त पहिले उघडं होतं, आता चांगलं हे केलं.
हा हा. पहिले म्हणजे उघडं होतं, आता इथं हे बांधण्यात आलं.
हा,
हे काय इथं आड गेले?
हे आड होतं किंवा आता बेकामी झालं सध्या, पाणी आहे त्याच्यात पण.
हा. अच्छा. हा हा. जुनाच होतो ते पण.
हा, जुनं जुनंच मंदिर. हे अग्नी कुंड, इथं कुंड होत, इथं अग्नी हे प्रज्वलित करते त्या दसरा टायमाला.
हम्म, हम्म. अच्छा, दसऱ्याच्या वेळेला होम इथं समजा प्रज्वलित करते समजा हे.
हा हा हा. ही भानुमाता, भानुमाता.
कोणते? भानुमाताचं मंदिर आहे का?
हा,
अच्छा.
भानुमाता.
हा हा. याच्यावर पण पूर्ण कोरीव काम ते जुनं आहे समजा आहे ना?
कोरी काम सारं याचे
हे सगळं जुनं आहे समजा. अहिल्या देवींच्या काळात झालेलं आहे ना?
अहिल्या देवीच्या काळातले हे मंदिर सारे सारे मंदिरच सारे अहिल्या देवीच्या काळातले.
हा, हेमाडपंथी मंदिर. हा हा, पूर्ण मंदिर समजा.
असं मंदिर झालं असतं तिथं, तिथं
कुठं? हा, तिथं का?
हा, ते राहिलं ना तसं अर्धवट.
हा हा, म्हणजे ते अर्धवट राहिलेलं आहे का ते त्या काळात समजा?
हा,
हे मंदिराचं मेन गाभारा आहे समजा.
मेन गाभारा आता हे मेन आता इथं या, इथून बघा ते सर.
हा हा. याच्यावर पण पूर्ण कोरीव काम वगैरे आहे ना?
हा, कोरी काम होते आता सर, झिजलो काही पडलं काही आता हे थोडंफार हे झिजून गेले.
हा हा. हा हा. इथं पण हे सगळं मी आपलं मुख्य गाभारा आहे समजा.
हा, हे मुख्य गाभारा आहे, आतमध्ये आहेत मुख्य गाभारा आहे.
हा हा. हा
कोरी काम आहे हे बघा, हे मंदिराचं खांबावर.
हा हा. हा, म्हणजे पूर्ण कोरीव.
हा,
हे थोडं घासले गेलेलं आहे की त्याचे मूर्ती वगैरे?
थोडे थोडे आता हा घासले.
थोडं थोडं. हा, भरपूर दिवस झाले असल्यामुळे.
हा, किती दिवसात ते काळातून माहीत नाही ना ते.
हा, लोक आता वगैरे लावून समजा हे करून.
हा, असे ह्या घोडा आहे, ही घोडा आता येते प्रत्येक घोड्याचा Khandoba चा घोडा समजो.
हा हा. हा हा. जेजुरीला जसं आहे तसं इथं समजा.
हा, तसाही दवी त्यांना गाम गिगाम सारे सारे करून टाकले.
हा हा. हा
ही कोरी काम इथं आहे, ही इथं बघून घ्या, इथे जास्ती महत्वाचं आहे.
हा. हा हा. हा.
वर हे इकून हे इकून हे इकून एक असे.
याच्यावर पण पूर्ण हे सगळं पहिलंच कोरीव काम. म्हणजे आपल्या मंदिराची काही आख्यायिका वगैरे असं ना की कसं काय आपल्या इथं गावामध्ये मंदिर आलं काय काय?
आणखी आता काही त्याच्याबद्दल सांगता येत नाही, पण ते मेन म्हणजे मंदिर म्हणजे अहिल्याबाईच्या काळात ते तयार झालेले आहे असं हे सांग हे आहे.
हा हा. हा, म्हणजे मग ते त्याची माहिती आणखी म्हणजे गावामध्ये अशी कोणाला माहिती? भरपूर जुनं मंदिर आहे, ज्याची माहिती समजा लोकांपर्यंत.
माहिती कोणाकडेच राहिली नाही तशी, पण ते हे इथं तयार झालेलं आहे ते हे सांगता येते तेवढं.
हा हा. हा हा. हा हा. हा.
हे असे मंदिर
हम्म, हम्म.
हे पुढे या.
हे आपलं मुख्य गाव आहे.
हा, हे मुख्य. आता ही फरशी आता बसली.
हा हा, हे वरचे आता बसले आणि बाकीचं सगळं आपलं वर अष्टभुजा गिरे इथे.
हा, एक पाचवडचा मग. हा, हे वरलं बाकी नाही. ही मूर्ती पहिली समजा हे करून टाकली.
हा
हा, हे इथं देव येते तिकडे.
हा,
ज्या नवरात्रात देव इथे येते.
म्हणजे पलीकडे आपण नवीन मंदिर बांधले समजा.
हा, नवीन मंदिरातून देव इथं आमच्या विना निघतो आणि इथं हे देव येते.
हा हा, 9 दिवस म्हणजे सध्या मेन देव जे आपले ते तिथं असते ते याच्या वेळेला चंपाषष्ठीच्या वेळेस चंपाषष्ठी.
किती 9 दिवस. हा हा, दसऱ्याच्या वेळेस बी चंपाषष्ठीच्या वेळेस बी इथे येते.
हा, म्हणजे दोन्ही वर्षातून दोन वेळेस इथे येते, दसऱ्याच्या वेळेला आणि चंपाषष्ठीच्या वेळेला दोन वेळेस.
हा हा, 2-3 वेळेस, 3 वेळेस येते.
तर मग मी तिथं मूर्ती मेन आपली तिथे समजा.
तिथे मूर्त्या इथं येते. मग इथं आल्यानंतर इथं मग खाली राहते.
अच्छा अच्छा,
त्या दिवशी मग गावात कोणीही बाजावर गादीवर कोणी झोपत नाही
हा, अच्छा, म्हणजे त्या दिवशी का तेवढे 9 दिवस?
तेवढे 9 दिवस.
हा, म्हणजे दसऱ्याच्या वेळेला, नवरात्रीच्या वेळेला 9 दिवस बाजावर याच्यावर कोणी झोपत नाही, गावात कोणीच नाही.
हा, बाजावर नाही, पलंगावर नाही, गादीवर नाही, गादीवर नाही, गावातले असं आहे.
हा हा
आणि तर होईपर्यंत वांग
हा हा हा, वांगे वगैरे कोणी खात नाही.
वांग वांग आणि कांदा, नवीन कांदा खात नाही.
हा, अच्छा अच्छा, मग तेवढे 9 दिवस आणि चंपाषष्ठीच्या, हा चंपाषष्ठीच्या वेळेला.
येस, 9 दिवस नाही, चंपा दिवशी सुरू होत तेव्हापासून सुरू होत.
अच्छा अच्छा, तेव्हा का? हा हा, म्हणजे पूर्ण तेवढं कडक पाळलं जातं गावामध्ये, कोणी हे करत नाही, क्वार्टर दिवाणवर काही कोणी तो बसतच नाही समजा.
हा हा, कोणीच काही काहीच नाही. हा,
आपलं मग ते मूर्त्या पलीकडच्या मंदिरात का नवीन?
मूर्त्या नवीन ठिकाणी, नवीन मंदिरात.
अच्छा, त्या नवीन मंदिरात मग तिकडे पण जाऊ आपण समजा.
हा, नवीन. हा, चला तिकडे चल. हे नवं मंदिर सुरू आहे,
हा हा, हे नवीन मंदिर आहे समजा.
नवीन मंदिर सुरू झालं आहे.
हा हा, म्हणजे आपली ज्या मूर्ती आहेत मेन ते इथं ठेवले आहेत.
इथं इथं ह्या मंदिरात आहे.
हा
हे पुजारी नाही चालू ना करत, हे पुजारी इथं आता.
हा, हे पुजारी आहेत का? इथं आपले मेन मूर्ती ठेवले समजा.
हे मेन मूर्ती इथं आहे.
इथून ते समजा चंपाषष्ठीच्या वेळेला, नवरात्रीच्या वेळेला फक्त तिकडे घेऊन जाते का दसऱ्याच्या वेळेला, बाकी इथंच राहते वर्षभर.
हा, तिकडे बस वर्षभर इथं राहते,
पालखी वगैरे पूर्ण गावातून हे होते का?
पुऱ्या गावात फिरवते.
हा हा
नंगर तुटतो 3 वेळेस, 3 वेळेस नंगर, लोखंडाचा नंगर असतो तो 3 वेळेस तुटतो इथं.
हा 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 हा
3 वेळेस त्याचा कार्यक्रम असतो, जत्राच्या वेळेस, आपल्या दसऱ्याच्या वेळेस आणि एक चंपा षष्ठी, कोणती षष्ठी, आमली षष्ठ, त्यावेळेस असे 3 वेळेस सालातून 3 वेळेस नंगर तुटतो इथं.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा, वर्षातून 3 वेळेस समजा.
हा, 3 वेळेस
तेव्हा समजा मूर्ती इथून त्या जुन्या मंदिरात जातात.
तिथं जाते. हा, ही पालखी, त्या पालखीत ते बसून तिकडं जातात आणि तिकडून इकडे येतात.
या पालखीमध्ये मूर्ती आपली तिकडं पूर्ण गावात मिरवणूक जाते का डायरेक्ट इथून?
हा हा, पुरे पुऱ्या गावात पुरे अशी इकडून गावातून येते
हा, पूर्ण गावात मिरवणूक काढून मग त्या मंदिरात ठेवलं.
आणि हे हे घे आता वरलं हे पद्धतशीर हे कार्यक्रम कसे पाहते, हे अशा कार्यक्रमात पालखी मिरवणूक होती, देवाला ते लागणे हे मार्गशीर्ष महिन्यात.
हा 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 म्हणजे चैत्र प्रतिपदा देवाला तेल लावणे वगैरे, रात्री 9 वाजता.
हा, चैत्रीपासून सुरू. हा, रात्री 9 वाजता आरत्या होत्या.
हा, चैत्र पष्टी.
जत्राच्या टायमाला.
हा, जत्रा. तुम्ही पुजारी आहेत का इथं?
हा,
कधीपासून काय इथं तुम्ही म्हणजे पूजा वगैरे करता?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाली का?
हा
मग यांच्या अगोदर दुसरे कोणी म्हणजे पुजारी वगैरे कोणी होते का?
होते दुसऱ्या गावात होते.
हा का?
हा हा
मग तुम्ही 2 वर्ष झाले तुम्हाला समजा तुम्ही इथे आहे का?
हा, आता ह्या जत्राला दुसरी जत्रा आहे मला.
हा, अच्छा अच्छा.
पोसाच्या महिन्यात आलेलं आहे मी.
हा,
म्हणजे ही दुसरी जत्रा आहे का?
हा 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 हा.
पुसाच्या महिन्यात आली समजा 2 वर्षापूर्वी, आता ही दुसरी जत्रा आहे.
ही हा ही एक आरती इथं ही तळी उचलण्याची चोळीची ही आरती एवढी म्हणावं लागते म्हणजे.
ही मेन मूर्ती समजा आपली त्यांची. हा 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 हा. जेव्हा तळी उचलायची असते तेव्हा ही आरती मंदिर असं समजा.
हा हा हा, आता आपल्याकडले सत्य शेवटचे एवढे हे मध्ये कमरी करगोटा बीबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शाल अंगावर शाल, सदा हिरालाल जेजुरी जाई शिकरी खेळी, मल्हारी सुंदरी आरती करी, देवार ओवाळी नानापरी, देवाच्या शृंगार कोट लंगोर शिखर, खंडेरायाचा खडका भंडाराचा भडका, बोल सदाननाचा येळकोट बोल.
हा हा हा. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
अशी ही तळी उचली आरती आरती असते.
हा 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 हा.
हा,
म्हणजे आपले मग देव समजा पहिले पहिले तर तिथंच असते ना त्या मंदिरात तिकडं पहिले अगोदरपासून.
पहिले हा हे सांगता येत नाही कोणाला कसे कुठे होते, पण ह्या अशा पद्धतीने अशी अशी आरती चालू आहे आता आधी.
हा, अच्छा अच्छा.
हा,
मग ते मूर्ती इकडे कधी आणलेले काय त्याचं कोणाला काही सांगताच नाही येत.
काही सांगता येत नाही आम्हाला.
हा का?
हे मूर्ती कोण सांगू शकतं भाऊ? हे जवळजवळ कमी जास्त 10 ते 12 पिढ्या गेल्या ते.
हे आयलं पाहिजे का 300 350 वर्षाच काळ आहे, त्याच्यातलं कोणीच राहिलं नाही सांगायला त्याचं.
हा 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 हा
हा, 12 पिढ्याचे जे बामण समजा पहिले पूजा करते ते सांगत आहेत, आम्ही नाही सांगू शकत हे.
हा हा का? मग आता त्या त्यांच्याकडून माहिती भेटणार नाही म्हणजे त्याचं ते कुठे आहे, काय ते.
नाही नाही, त्याला बी नाही माहित.
आयलाबाईच्या काळात देव
हा, आईला देवींच्या काळामध्ये तेव्हापासून मंदिर समजा.
हा,
पण मग ते मूर्त्या इकडे का मूर्त्या
हे मंदिर कधी झालं?
हे आता झाले 2007ला, 2007ला.
1200 वर्ष झालेले हे मंदिरावर कमी.
1200 वर्ष झाली का?
हा, मग 1200 वर्ष कशामध्ये गेले? 12 पिढ्या.
नाही बरोबर. तेच मला वाटलं काही कारण असेल इकडे मूर्ती आणण्यासाठी
ते कोण सांगू शकत?
नाही नाही, ते
त्यांनीच काही तसं.
हे नवीन 2007 झालं.
मुद्दाम.
हा माणूस किती
हा, हे नवीन झालेले.
हे 2007 मंदिर झालं.
काय जास्त जास्त 70-80 वर्ष जगत होत.
तेव्हापासून देव इकडं आहे.
हा,
माणूस काय सांगणार?
तेव्हापासून देव इकडं आहे.
नाही त्याच्या आधी होतं दुसरं, पण आता नवीन हे आता हे मंडप हे सारं मंदिर हे सारं त्याच्यानंतर ते पाडायला आलं, ते पाडून
हा हा हा
तोंडातोंडी म्हाताऱ्या माणसाचं तोंड नाही ते मग परंपरा चालू आहे.
दुसरं केलं.
हा हा बरोबर.
हा, असं आहे.
म्हणजे जे मोठे माणसं सांगत आले तसं तसं त्याचं हे चालत आलं.
हा, तसं चाललंय ते परंपरा.
म्हणजे परंपरेने जे सांगत आले तर.
म्हणजे हे जसे जसे आले तसे करडगाव तिथे थांबले, तिथून जीव नाही रमलं तिथं.
अच्छा. अच्छा अच्छा. म्हणजे करडगाव Khandoba समजा इथं आले.
हो.
म्हणजे तिथून जेजुरी येऊन समजा नाही गेले होते.
जेजुरी करडगाव
त्याची आख्यात कशी आहे, पहिले जेजुरीहून झाले
हा
करडगाव.
करडगावला, करडगावहून तिथं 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 एक मंदिर आहे,
हा हा.
हा
त्या मंदिरावरून ते डोंगराला आले म्हणजे त्या डोंगरावरून मग इथं गावातल्या पाटलांनी यांनी वाजत गाजत गावात आणले
हा, डोंगरावर मग इथं आले,
अच्छा अच्छा.
आणि तेव्हापासून ते इथं झाले त्याची स्थायिक
म्हणजे डोंगरावर आले.
हा हा
स्थायिक असं त्याचं पूर्वीच्या आख्यात असे सांगते.
हा, असे सांगत.
पण याच्यानंतर ते मग त्याचं पुढं काहीच नाही, मग कोणी इथं राहिले तिथं राहिले, पण
याच्यानंतर मग
हा
या गावातली पद्धत आता जिथं जेजुरीला जी पद्धत चालती
हे डोंगरावरून खाली आले, याच्यानंतरच मंदिर झाले,
हा.
त्याच पद्धतीने इथं ते आता करू राहिले.
अच्छा.
हा
याच्यानंतरच मंदिर झाले.
हा, त्याच्यानंतर मंदिर झाले जेव्हा असं.
हा हा. मग समजा तिकडून Khandoba समजा इथं आलेले समजा असे मुक्काम गीत गीत समजा करडगावला, करडगाव मग इथं आले का?
हा, असं. हा हा,
का इथून कुठं डोंगरावर कोणत्या
वर हे आता डोंगर समोर आहे का मंदिर झालेलं, हा तिथं होते म्हणजे तिथं काही दिवस.
समोर? हा, ते डोंगर. अच्छा, ते जे डोंगर आपल्याला रस्त्याने लागलं त्या डोंगरावर होते काही दिवस, मग तिथून इथं आले समजा.
हा, तिथं दिवस इथं आले, इथं आणले ते गावातल्या लोकांनी, ते वाजीत गाजीत गावाच्या शिवारात आले म्हणजे आपल्या तिथून वाजीत आणले.
अच्छा. हा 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 हा
त्यांच्या आता या गावाला इकडे इकडे एक पादू हे वाटाला, इकडे एक पादुका आहे, इकडे एक आहे, चारी गावाला
हा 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 हा.
नाही,
चारी ठिकाणी चार पादुका आहेत ह्याच Khandobaच्या या शिवारात
आपल्या याच Khandobache का? अच्छा
जर जिकडं जिकडे रस्ता आहे तिकडे तिकडे पादुका आहे
अच्छा. म्हणजे
रस्त्या
देवाचा.
आपल्या गावापासून जिकड तिकडे रस्ते,
हा.
मग चारी बाजूला सांगता येते, चारी बाजूला आहे
म्हणजे आपल्या गावाच्या चारी बाजून जेवढे रस्ते सगळ्या गावामध्ये बाजू काय.
त्याचे पादुका तिथं मेन रस्त्याला.
अच्छा अच्छा.
हा हा.
असं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Chinchkhed या गावातील खंडोबारायाच्या मंदिराची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल श्री ज्ञानेश्वरजी खंडागळे व समस्त गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत येळकोट येळकोट, जय मल्हार.